या 30-35 वर्षामध्ये जे मूळ भाजपचे कार्यकर्ते होते, हे कार्यकर्ते राजकीय क्षितिजावर वरून बाजूला गेलेले आहेत. खरं तर आज आपण बघितलं तर भारतीय जनता पार्टीमधले त्या काळामध्ये संघर्ष करणारे कार्यकर्ते अनेक, विश्व हिंदू परिषद असेल, अनेक धार्मिक कार्यक्रमामध्ये ज्यांचा सहभाग होता किंवा मूळ भारतीय जनता पार्टीचे जे समर्थक होते, जे कमळ या चिन्हावर, ते कार्यकर्ते आज या सगळ्या राजकीय प्रवासामध्ये त्या ठिकाणी दिसत नाही आणि नवीन लोकांनी त्या ठिकाणी पक्षामध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये त्या ठिकाणी त्यांचा वावर त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि म्हणून कुठंतरी याचा सल हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये, जो मूळ भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे त्याच्यामध्ये त्याच्या मनामध्ये आहे आणि तो मूळ भाजपचा कार्यकर्ता हा त्या ठिकाणी या सगळ्या परक्या म्हणजे राणे भाजपला त्या ठिकाणी मतदान करणार नाही आणि सातत्यानं त्याला त्या स्थानिक राजकारणापासून किंवा जिल्ह्यातल्या राजकारणापासून डावललं जात आहे. असे अनेक प्रमुख नेते आहेत की जे सातत्यानं आमच्याशी याबाबतची चर्चा त्या निमित्तानं करत असतात. म्हणजे जसं उंट तंबूत शिरल्याच्या नंतर जेव्हा पहिल्यांदा एक पाय तंबूमध्ये ठेवतो आणि तंबूत शिरण्याचा प्रयत्न करतो, करता करता तो सगळाच तंबू जो आहे हा उंट ताब्यामध्ये घेतो, अशा प्रकारचा प्रकार हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या भारतीय जनता पार्टीमध्ये झालेला आहे. जो राणेंचा वावर आहे, म्हणजे राणेंचा मूळ पक्ष शिवसेना, शिवसेनेतनं ते त्या ठिकाणी आपल्या काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करते झाले. काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश झाल्याच्यानंतर त्यांनी स्वाभिमान पक्षाची स्थापना केली, स्वतःचा पक्ष त्या ठिकाणी स्थापन केला आणि तोही पक्ष एक वर्षाच्या आत त्या ठिकाणी विसर्जित केला आणि ते भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षा व्यक्तिगत स्वार्थासाठी, राजकीय स्वार्थासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी झाले. आणि आज ज्या पद्धतीनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी स्वाभिमानी जनता आहे, मग ती मूळ भाजपची असेल किंवा राणे भाजपच्या विरोधामधली असेल, या सगळ्यांना त्या ठिकाणी आज सगळ्याच मतदारसंघामध्ये राणेच का हा सुद्धा प्रश्न त्यांना त्यांच्यासमोर त्या निमित्तानं येत आहे. बघा, आज लोकसभेची निवडणूक आहे, या निवडणुकीला स्वतः नारायण राणे उभे आहेत. कणकवली मतदारसंघामध्ये नितेश राणे गेली 10 वर्षे आमदार आहेत. कुडाळ मालवणचा मतदारसंघ हा सुद्धा त्या ठिकाणी त्यांचे पुत्र निलेश राणे त्या ठिकाणी मागतायत आणि सावंतवाडी मतदारसंघासुद्धा वर सुद्धा ते कोणातरी नातेवाईकाचा दावा पुढच्या काळामध्ये करतील. आणि म्हणून संपूर्ण ज्या जिल्ह्यामध्ये राणे सोडले तर त्या ठिकाणी कोण भाजपचा कार्यकर्ता नाही का, हा प्रश्नसुद्धा या जिल्ह्यातल्या जनतेला त्या ठिकाणी पडलेला आहे. आणि म्हणून ही वक्तेदारी जी आहे राणेंची, ही जी काही घराणेशाही आहे, ही घराणेशाही मोडीत काढण्याच्या प्रयत्नामध्ये या सिंधुदुर्गातली जिल्ह्यातली जनता आहे. आणि येणाऱ्या 7 मेला हा जो काही निर्णय आहे या सगळ्या राजकीय अपप्रवृत्तीच्या विरुद्ध, हा निर्णय त्या ठिकाणी या जिल्ह्यातली जनता त्या ठिकाणी घेणार आहे. आज जिल्ह्यातली जनता कुठंतरी आपल्याला शांत दिसते, कुठंतरी रिॲक्ट होताना दिसत नाही, पण येणाऱ्या 7 मेला जो त्यांच्या मनामध्ये असलेला जो हा म्हणजे उद्रेक आहे, जो संताप आहे, हा संताप या 7 मेच्या निवडणुकीला त्या ठिकाणी खासदार विनायक राऊतांना त्या ठिकाणी जनता या जिल्ह्यातली भरभरून मतदान करेल. मशाल या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून त्यांना मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघातून निवडून देईल. मी तर सांगतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं जवळजवळ 1 लाखाचं मताधिक्य हे खासदार विनायक राऊतांना या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून मूळ भाजपचा स्वाभिमान सुद्धा त्यानिमित्तानं जागा झालेला आहे. आणि राणेंची जी राजकीय अपप्रवृत्ती आहे, म्हणजे सगळ्याच ठिकाणावर आपली सत्ता आणि जो अहंकार आहे आणि जो सत्तेचा माज आहे, हा माज या जिल्ह्यातली जनता या निवडणुकीच्या याच्यामध्ये मतदानातनं त्या ठिकाणी व्यक्त होईल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.